सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण ठाण्यातील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा खूप सुंदर अनुभव त्यांच्या शब्दामध्ये बघणार आहोत. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी ठाणे जिल्ह्यातील रहिवासी आहे. माझे नाव सौ कल्पना शिंदे. आज मी तुम्हाला माझ्या जीवनातील खूप मोठा प्रसंग अनुभव शेअर करत आहे. मी 2010 पासून स्वामींच्या सेवेमध्ये आहे. स्वामी भक्तांनो, जोपर्यंत माझ्या आयुष्यात स्वामी नव्हते तोपर्यंत मी खूप सारे देव केले, कारण मी लहानपणापासूनच खूप श्रद्धावान, म्हणजे मला देवाची आवड होती. मी खूप सारे सत्संग केले, प्रत्येक ठिकाणी गेली, पण माझी समस्या कुठेही सुटल्या नाही. म्हणतात ना, जिथे आपली श्रद्धास्थान असतं, भाव असतो, ती मनापासून सेवे केल्यानंतर आपले प्रश्न सुटतात. आणि काय झालं, ज्यांच्यामुळे मी या सेवेत आले आहे त्या पूजाताईंचे मी खूप खूप आभारी आहे. त्यांचे ऋण मी मरेपर्यंत भेटू शकणार नाही, कारण त्यांच्यामुळे मी या स्वामी मार्गात आले आहे. स्वामी भक्तांनो, मी स्वामींच्या सेवेत का बरं आली, तर मी स्वामींच्या सेवेत या प्रापंचिक अडचणी होत्या त्यामुळे आले. मी खूप खचून गेली होती, मला कुठेही कुणाचा आधार नव्हता. कधी कधी असं वाटायचं की मी का बरं जगती आहे, इथपर्यंत मला होत होतं. आणि मी डिप्रेशनमध्येही खूप गेलेली होती. आणि त्याच दरम्यान मी यूट्यूबला पूजाताईंचे व्हिडिओ बघितले आणि मला एक नवे आशेचा किरण मिळाला आणि तेव्हापासून मी स्वामींच्या सेवेत आले. स्वामींची सेवा करू लागले. ते जशा जशा सांगायच्या नवीन नवीन सेवा, तशा तशा मी सेवा करू लागले. स्वामी चरित्राचे पारायण करू लागले, स्वामींचा जप करू लागले, तारक मंत्राचे अनुष्ठान करू लागले, जी नाही ती सेवा करू लागले. मी लव्ह मॅरेज केलेलं आहे स्वामी भक्तांनो ना, त्यामुळे मी घरच्यांचा मला कुणाचाही आधार नाही, कारण आमचे घरचे पूर्णपणे माझ्या लग्नाला विरोधात होते. पण मी हे लग्न केलं, त्यामुळे सपोर्ट नाही. मला इथे राहणं फार गरजेचं होतं. मला दोन मुलं आहेत. दोन मुलं असल्यामुळे माझा जो मोठा मुलगा आहे तो वाईट मुलांच्या सोबतीसोबत राहत होता. त्याचा अभ्यासामध्ये अजिबात लक्ष नव्हतं. तो खूप वाईट विचित्र वागत होता. त्यामुळे मी फार दुःखी झालेले होते. मला त्याला याच्यातून बाहेर काढायचं होतं. त्याला खूप मारलंही, बोललेही, पण त्याच्यावरती काही एक परिणाम झाला नाही.
मग मी स्वामींची सेवा सुरू केली. अक्षरशः स्वामी सेवेत आल्यानंतर स्वामी सेवा करायला लागल्याबरोबर माझे प्रश्न आणखी वाढत चालले, कमी होण्याऐवजी वाढू लागले. जवळपास 2015 पर्यंत हा त्रास माझा कंटिन्यू चालू होता. आता मी पूर्णपणे थकून गेली होती. कुठेच मला आता राहिलं नव्हतं की वाटलं की नाही स्वामी नाहीच असं माझी परिस्थिती ही निर्माण झालेली होती. इथपर्यंत मला वाटलं की स्वामी वगैरे काही नाही, एवढी सेवा करते, जो जो जी सेवा सांगेल ती ती सेवा मी आत्तापर्यंत करून बघितली होती. 5 वर्षाच्या कालावधीमध्ये मी खूप नामस्मरण केलं, खूप सेवा केली, पण मला यामध्ये काहीच अनुभव आला नाही. स्वामी भक्तांनो, 5 वर्ष मी धीर धरला, पण आता माझा श्रद्धेचा बांध तुटला होता. स्वामींवरचा विश्वास हा फार कमी झाला होता. स्वामी तुम्ही नाहीच असं वाटत होतं. त्या दिवशी मी खूप रडली, प्रचंड रडली. स्वामींना म्हटलं, स्वामी मला फक्त एक संकेत द्या की तुम्ही माझ्या सोबत आहे, म्हणजे मला ही लढाई लढण्यासाठी धीर येईल. मला काहीतरी संकेत द्या, अनुभव द्या, म्हणजे मी लढेन. कारण मी दुसऱ्या लोकांना सांगत होते की तुम्ही स्वामींची सेवा करा, आणि माझ्या मागे ते म्हणायचे की ही आपल्याला सांगते, हिच्या आयुष्यात तर काय चालू आहे, हिच्या आयुष्यात कुठे स्वामी आहे, स्वामी काही हिच्या आयुष्यामध्ये झोपलेले आहेत का, असे लोक बोलायचे. आणि ते शब्द कानावरती पडल्यानंतर प्रचंड दुःख वाटायचं आणि डोळ्यातून अश्रू येत होते. त्या रात्री मात्र माझ्या आयुष्यातील खूप मोठी ती रात्र होती. मी रडत रडतच स्वामींचं नामस्मरण करून स्वामींशी भांडून झोपली. झोपल्यानंतर सुमारे रात्रीची 3ची वेळ होती. त्या रात्री 3च्या वेळेमध्ये काय झालं की खूप मोठा दृष्टांत स्वामींनी मला दिला. मी खूप गाढ झोपेत होते आणि मला असं वाटत होतं की मी खूप मोठे म्हणजे असे जंगलामध्ये आहे, तिथे आहे आणि त्या जंगलाला आग लागली आहे, जंगलामध्ये कोणीच नाही आणि मी एकटीच आहे आणि सर्व जळून खाक झालं आहे आणि मी आता तिथे जळणार. मी म्हणते, स्वामी तुम्ही कुठे आहात, मला वाचवण्यासाठी या, मी खसली आहे, आता मी जाणार आहे. असं म्हणता क्षणी एक वृद्ध व्यक्ती, 90 वर्षाचे व्यक्ती काठी टेकत आले आणि म्हटले, बाळा काय झालं आहे, का बरं घाबरती आहेस? तर मी म्हटलं, मी आता जाणार आहे. म्हणे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्यांनी माझा हात हातात धरला आणि मला त्याच्यातून बाहेर काढलं. त्या वणव्यामधून जेव्हा मला बाहेर काढलं तेव्हा मी खूप आनंदी झाले आणि त्यांचे चरण स्पर्श केले आणि मला लगेच खटकन जाग आली. जाग आल्याबरोबर डोळ्यातून अश्रू वाहू लागले. स्वामी संकेत दिला, तुम्ही मला या वणव्यातून बाहेर काढणार आहात हे मला कळालं आहे. तुम्ही सांगितलं आहे की मी तुझ्या सोबत आहे, घाबरू नको. कारण माझं जे प्रारब्ध होतं ते खूप खडतर होतं, माझे जे जुने कर्म होते ते खूप खडतर होते आणि मी काही खूप प्रचंड पाप केलेलं असेल, त्यामुळे माझ्या आयुष्यात एवढ्या प्रचंड अडचणी आल्या. स्वामींनी माझी जी पाटी होती आयुष्याची ती पूर्णपणे कोरी केली असं वाटू लागलं. असं वाटायचं की खूप मोठा डोंगर आहे, त्या डोंगरावरती मी चढत आहे. मधी रस्त्यामध्ये गेल्यानंतर मी मागे वळून बघितल्यानंतर मला असं वाटायचं की आता मी पुढे चढूच शकत नाही, इतकी प्रचंड परिस्थिती होती. पण त्या दिवसानंतर खूप सारे चमत्कार घडले आणि स्वामींचे खरंच अनुभव यायला लागले. 5 वर्षाच्या सेवेचं फळ मला आत्ता मिळू लागलं. जे जे मनात इच्छा व्यक्त करत होती ती ती इच्छा आता पूर्ण होऊ लागली. असे छोटे मोठे प्रसंग घरामध्ये घडू लागले आणि माझा मुलगा जो वाईट मार्गाला गेलेला होता त्याला इतकी मोठी अद्दल घडली, कारण तो ज्या मुलांच्या सोबतीत होता त्यांच्यामुळे तो एका खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये फसला होता. तो प्रॉब्लेम इतका जबरदस्त होता ना की त्याच्यातून बाहेर निघणंही अशक्य होतं, कारण त्याच्यासोबतच्या मित्रांना अटक झालेली होती. इथपर्यंत तो प्रॉब्लेम गेलेला होता. पण तो प्रॉब्लेम बघून, सर्व बघून माझा मुलगा त्यांच्यापासून दूर झाला आणि जेव्हापासून त्यांच्यापासून दूर झाला तेव्हापासून तो चांगलं वागू लागला. आणि माझी जी इच्छा होती की माझ्या मुलामध्ये कसे गुण असावे आणि तो कुठल्या मार्गाला जावं, त्याच मार्गावर तो आता चाललेला आहे. छान त्याला नोकरी आहे, त्यानंतर खूप वेल सेटल आहे, सर्व काही व्यवस्थित झालं आहे. आयुष्यात इतके दुःख आले, इतक्या अडचणी आल्या, इतकं कधी कधी असं खूप थकून गेल्यासारखं वाटलं, पण स्वामींची सेवेची ताकद होती त्यामुळे इथपर्यंत उभी राहिले. आणि आज मी तुम्हाला सांगते, मी एका झोपडीतून एका खूप मोठ्या ठिकाणी येऊन पोहोचले, ती फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेमुळे. आज हा माझा अनुभव सांगण्याचा एकच उद्देश आहे की मला कोणीतरी म्हणजे कुणाला तरी माझ्या अनुभवातून प्रेरणा मिळावी, एक नवीन सेवेकरी घडला जावा आणि जे कोणी माझ्यासारखे दुःखात आहे, अडचणीत आहे, ज्या ताई माझ्या ज्या बहिणी आहेत त्यांना या दुःखातून बाहेर येण्यासाठी हा अनुभव मी सांगितला आहे. घाबरू नका, जिथे तुमची मर्यादा संपते तिथून खरंच स्वामींची लीला सुरू होते. जिथपर्यंत तुम्हाला सहन होतंय तिथपर्यंत सहन करा, त्याचबरोबर मनापासून स्वामींची सेवा करत राहा, खचू नका. नक्की तुमचंही प्रारब्ध हे खडतर प्रारब्ध स्वामी महाराज बदलणार आहे. ज्याप्रमाणे जे गुलाबाचं फूल एका दोन झाडाला गुलाबाचे फुलं असतात, एक फूल हे मृत झालेल्या व्यक्तीच्या अंगावरती जातं, दुसरं फूल देवाच्या चरणाशी जातं, पण दोन्ही फुलं हे कोमेजूनच जात असतात. पण जे प्रारब्ध असतं ते खडतर प्रारब्ध भोगल्याशिवाय संपत नाही, असं मला इथे तुम्हाला सांगायचं आहे. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ.
बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता या ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.